श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. रोज आम्ही हा असा काळा चहा पितो. तुम्ही म्हणाल अरे घरात दूध नसेल, पण दूध आहे भरपूर. पण काळा चहा हाच आरोग्याला बेस्ट आहे. संकष्टी होती म्हणून गणपतीला पहिला दुर्वा नीट करून घेतल्या. सकाळीच देवपूजा आवरून घेतली होती. दुपारी सहज जाताना दरवाजा कोपऱ्याला बडवला. इतकी जोरात कळ आलं ना की रडायच्या ऐवजी मी हसत होते. हृदू बघा ना कसं माझ्या काळजीने माझा हात चोळत होता आणि भरीस भर म्हणजे आरूसुद्धा सायकलीवरून पडला. गुडघ्या आणि पायाला लागलं त्याच्या. मुलं ही अशीच धडपडी असतात. दुपारी फराळाला शाबू करायला घेतलं तर माझा थोडा ओरडा आरूला खावा लागत होता, कारण सकाळी बोलला की मला भाकरी पाहिजे आणि शाबू केल्यावर साहेब भाकरी नको म्हणत होते. पण मी घरी एक नियम बनवला आहे, जेवण विचारून करायचं आणि ज्याने जेवढं सांगितलंय तेवढं खायचंच. बघा कसं रुसून बसला होता. पण याच कारणाने घरातलं जेवण शिळं पडतं आणि मला अन्नाचा अपमान केला तर खूप राग येतो. आज जगात ज्या काही घडामोडी चालल्या त्या याच अन्नासाठी. हे अन्न अनेकांच्या नशिबी दोन वेळेला सुद्धा येत नाही. जर त्याचा अपमान केला तर उद्या तुमच्याही नशिबी दोन वेळास अन्न राहणार नाही, कारण देव देऊनही बघतो आणि घेऊनही. भाकरी संपल्यावर मी त्याला शाबू दिला, पण आत्तापासून मुलांना चांगली सवय लागेल. मी गणपतीला नैवेद्य दाखवून मग फराळ केला. संध्याकाळी पालेभाज्यांचा बाजार होता आणि घरचाही बाजार करायचा होता, म्हणून आरूच्या बाबांच्या तीन चार फेऱ्या गावात झाल्या आणि उद्या एका ठिकाणी जायचं होतं म्हणून दुरडीसाठी केळंही आणली होती. सगळं एकदमच आवरून घ्यावं म्हटलं. मग संकष्टी असल्यामुळे जरा खास जेवणाचा बेत करूया म्हटलं. सोयाबीनची भाजी आणि आमच्याकडे याला नॉनव्हेजला पर्यायसुद्धा म्हणतात. इतकं भारी लागतं ना की तुम्ही नॉनव्हेज विसरून जाल. मग गणपतीची आरती करून घेतली आणि नैवेद्याला वरण भात चपाती शिरा सोयाबीनची भाजी केली होती. गणपतीला नैवेद्य दाखवून आमची संकष्टी सुटली. तुम्हाला जर या सोयाबीनची मसाला भाजी आवडत असेल तर नक्की सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.